मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय नाईन्थ स्टँडर्ड मॅथमॅटिक पार्ट वनचा सेकंड चॅप्टर, ज्याचं नाव आहे real number, आणि त्यामधला प्रॅक्टिस सेट नंबर आपण टू पॉईंट टू बघतोय. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण प्रॅक्टिस सेट टू पॉईंट वन वरती चर्चा केलेली आहे. आधीची व्हिडिओ जर तुम्ही नसेल बघितली तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून आधीची व्हिडिओ बघून घ्या. त्याचबरोबर मॅथमॅटिक पार्ट वनचा फर्स्ट चॅप्टर जो आहे सेट, याच्या सगळ्या प्रॅक्टिस सेटवरच्या व्हिडिओ बनवलेल्या आहेत, त्याच्या लिंकसुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केल्यात. त्याचबरोबर मॅथमॅटिक पार्ट टूचं फर्स्ट चॅप्टर ज्याचं नाव आहे बेसिक कन्सेप्ट इन जॉमेट्री, त्याच्यासुद्धा व्हिडिओज तयार आहेत, त्याच्या लिंकसुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलात. तर आपण जाऊयात पुढं. बघा या ठिकाणी पहिला जो प्रश्न आहे, हा पहिला प्रश्न समजून घेऊयात की show that four root two is an irrational number. आपल्याला प्रूफ करायचं आहे की फोर रूट टू ही इररॅशनल नंबर आहे. आता फोर रूट टूचा जर विचार केला तर फोर रूट टूचा जर आपण केला विचार तर याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत, फोर आहे आणि रूट टू. आता फोर जी आहे ती रॅशनल नंबर आहे. काय बाबा, फोर जी आहे ती रॅशनल नंबर आहे आणि रूट टू जी आहे ती इररॅशनल नंबर आहे. ओके, आणि इररॅशनल आणि रॅशनल नंबर मिळून नेहमी इररॅशनल नंबर तयार होतो, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे याच्यामध्ये काय फोर जी आहे ती रॅशनल नंबर, रूट टू जी आहे ती इररॅशनल नंबर, हे आपल्याला माहिती आहे. ठीक आहे, आता याच्यात एक काम करू आपण, याला सोडवताना किंवा या प्रश्नाचं उत्तर लिहिताना आपण थोडासा उलटा विचार करूयात प्रूफ करताना, की समजा आपण सुरुवातीला असं गृहीत धरू की बाबा समजा फोर रूट टू ही जी आहे ती इररॅशनल नंबर नाही तर ही रॅशनल नंबर आहे, असं आपण या ठिकाणी गृहीत धरू की बाबा ही जी आहे, एकच मिनिट तर हा हा आपण काय करू, असं गृहीत धरू की बाबा ही जी आहे ती रॅशनल नंबर आहे, असं गृहीत धरू. Okay, let us assume that four root two is an rational number, is a rational number. Okay, आपण काय बाबा सुरुवातीला असं गृहीत धरू की बाबा ही एक रॅशनल नंबर आहे. ओके, असं आपण गृहीत धरू. मग जर रॅशनल नंबर असेल तर ती रॅशनल नंबर आपण अशा प्रकारे लिहू शकतो, four root two is equal to P upon Q. या स्वरूपामध्ये आपण प्रत्येक रॅशनल नंबर लिहू शकतो. कुठलाही रॅशनल नंबर जो आहे तो आपण पी अपॉन क्यू या स्वरूपात लिहितो. मग आता एक काम करू आपण, रूट टू जो इररॅशनल नंबर आहे त्याला एका बाजूला ठेवू, रूट टू इररॅशनल नंबर एका बाजूला, पी अपॉन क्यू. आता हा मल्टिप्लाय इकडे आला डिवायडेड बाय, इकडे खाली येणार फोर, म्हणजे काय होईल root two is equal to P upon four into Q four Q. आता एक गंमत बघा या ठिकाणी झालंय कसं बघा, इथं ह्या तीन स्टेपमध्ये नीट लक्षात घ्या काय गोंधळ आहे. Four root two is equal to P upon Q जर ही रॅशनल नंबर असेल तर, आणि मग आपण काय केलं, रूट टू एका जागेवर ठेवला, फोर मल्टिप्लाय इकडे आला डिवायडेड बाय, मग P upon Q sorry P upon Q into four आला खाली. मग काय झालं, फोर क्यू खाली आला आणि वरती राहिला पी. आता जर आपण इथं लेफ्ट साईड आणि राईट साईडचा जर विचार केला, राईट साईडला बघा पी अपॉन क्यू हा रॅशनल नंबर होता, आपण पलीकडचा रॅशनल नंबर आहे, आणि फोर जो आहे तो पण रॅशनल नंबर, पण रूट टू जो आहे तो इररॅशनल नंबर आहे. मग आता इथं ज्या दोन साईड आहेत ना त्याच्यामध्ये कॉन्ट्रोडक्टी आहे. कशी बाबा कॉन्ट्रोडक्टी आहे की इथं रूट टू हा इररॅशनल नंबर आणि पी अपॉन फोर क्यू हा रॅशनल नंबर, म्हणजे इथं थोडासा एक विरोधाभास आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. मग हा विरोधाभास दिसून येतो म्हणून आपण जे मानलंय four root two is rational number तर ते खरं नसणार आहे. तर आपण म्हणू शकतो की फोर रूट टू ही रॅशनल नाही तर इरॅशनल नंबर आहे. फक्त इथं लिहिताना आता आपल्याला कसं लिहावं लागणार आहे, इथं लिहिता लिहिताना आपण या ठिकाणी लिहूयात इन this equation, या इक्वेशनमध्ये जर बघितलं, in this equation left side is an irrational, okay, is an irrational and right side right side काय बाबा रॅशनल आहे, is rational, बरोबर ना. लेफ्ट साईडला इरॅशनल नंबर आलं आणि राईट साईडला आपल्याला rational number rational rational number आपल्याकडे आला. आणि हे काय बाबा, याला आपण म्हणू शकतो कॉन्ट्राडिक्टरी आहे. हे बाबा which is contradictory असं या ठिकाणी लिहू शकतो, which is contradictory, हे कॉन्ट्राडिक्टरी आहे. आणि देअरफॉर आपल्याला म्हणता येईल की बाबा therefore four root two is not a rational number आणि four root two is irrational number, is an irrational number. समजला, लक्षात आला विषय? एकदम सिंपल गोष्ट आहे की आपण बघा या ठिकाणी मी तुम्हाला परत एकदा हे एक्झाम्पल सांगतो, कारण दुसरं जे एक्झाम्पल आहे सेम यासारखंच आहे. पहिलं काय केलं आपण या ठिकाणी नीट विषय समजून घेऊया. सगळ्यात पहिली गोष्ट काय केलं की आपल्याला काय दाखवायचं आहे, four root two is an irrational number हे प्रूफ करायचं आहे. तर पहिलं आपण काय लिहायचं की let us let us assume four root two is a rational number. आपण असं ॲझ्युम केलं की बाबा ही रॅशनल नंबर आहे, आपल्याला दाखवायचं इरॅशनल नंबर, पण आपण सुरुवातीला ॲझ्युम केलं की बाबा ही रॅशनल नंबर आहे. मग रॅशनल नंबर असेल तर four root two is equal to P upon Q असं आपण म्हणू शकतो. मग आता काय केलं, नंतर फोर मल्टिप्लाय इकडे गेला डिवायडेड बाय झाला, मग root two is equal to P upon four Q आलं. मग आता इथं काय प्रॉब्लेम आहे, एक रूट एका साईडला रूट टू आहे जो इरॅशनल नंबर आहे आणि दुसऱ्या बाजूला पी अपॉन फोर क्यू आहे जो रॅशनल नंबर आहे. म्हणजे इथं कॉन्ट्राडिक्टरी आहे हे सगळं, हे सगळं विरोधाभास आहे. म्हणजे in this equation left side is an irrational number, left साईडला इरॅशनल नंबर आहे आणि right side a rational number, right साईडला रॅशनल नंबर आहे which is a Which is contradictory. Okay, so therefore four root two is not a rational not a rational number. Therefore four root two is an irrational number. तर याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकताय. यानंतर पुढचं एक्झाम्पल जे आहे ते आपण बघूयात. पुढचं एक्झाम्पल जे जे आहे ते सेम याच पद्धतीने आपल्याला जायचं. बघा, आपण असंच करणार, show that three plus root two is an irrational number. बघा, सेम पद्धत आहे. आपण काय करू, लेट अज्युम that, same लिहू, let us assume that that two sorry three plus root two is a rational number. Rational number एकदम सेम मगाच्या सारखंच आहे, फक्त आकडा बदललाय. मग आपण काय केलं, पहिलं काय म्हटलं की बाबा हा एक रॅशनल नंबर आहे. मग रॅशनल नंबर असेल तर त्याला आपण असं लिहू शकतो, three plus root two is equal to a upon b या स्वरूपात लिहू शकतो. रूट टूला इथंच ठेवा, is equal to a upon b आपल्या जागेवर, प्लस थ्री ए पलीकडे गेला, मायनस थ्री झाला. आता याला असं लिहिलं तरी चालेल, असंच ठेवलं तरी चालेल, किंवा याच्यामध्ये काही चेंजेस वगैरे तुम्ही केला तरी चालेल, पण असंच आपण शक्यतो लिहू. आता या ठिकाणी बघा, आता या ठिकाणी परत तोच विरोधाभास आला मगाच्या सारखाच. इन this equation जर आपण बघितलं तर left side is irrational number आहे आणि राईट साइड काय बाबा रॅशनल नंबर आहे, कारण b upon a upon b हा रॅशनल नंबर आहे आणि मायनस हा थ्री तर रॅशनल नंबर आहे, म्हणजे राईट साईडला रॅशनल नंबर आहे. ओके, मग इथं लिहू शकतो in this equation in this equation left side is an irrational number and right साइडला कोण आहे बाबा, and right side is rational number. बरोबर, याच्यामध्ये काय बाबा लेफ्ट साइडला इरॅशनल नंबर आहे आणि राईट साइडला काय बाबा रॅशनल नंबर आहे. मग हिचं काय करायचं मग बाबा it is and मग याला काय म्हणू शकतो बाबा, ही जी आहे काय बाबा which is contradictory, which is आणि देअरफॉर आपण लिहू शकतो की three plus root two is not a rational number. की बाबा याला आपण काय म्हणू, रॅशनल नंबर म्हणणार नाही बाबा, ही रॅशनल नंबर आहे. मग काय म्हणायचं बाबा, therefore three plus root two is an irrational number, irrational number. Okay, तर अशा प्रकारे आपला हा जो विषय आहे तो आपल्याला क्लोज करता येईल. तर एकदम सिंपल विषय तुमच्या लक्षात आला असेल. दोन्ही गणित सेमच आहे, याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. आकडे बदललेत फक्त, नीट व्यवस्थित काही गोष्टी समजून घ्या. आता पुढचा जो प्रश्न आहे बघा, या ठिकाणी represent the root five and root ten on a number line. आता हा जो प्रश्न आपण काय करू, प्रत्यक्षामध्ये आपल्या वहीमध्ये, पुस्तकामध्ये किंवा वहीमध्ये मी तुम्हाला कंपासच्या साहाय्याने दाखवतो, परंतु शेवटी दाखवतो. याच्या अगोदर आपण काय करू, हे प्रश्न चौथा प्रश्न आपण क्लिअर करू मला असं वाटतंय. आणि चौथा प्रश्न झाला की नंतर मग तिसऱ्या प्रश्नाकडे येऊ, पण आधी आपण चौथा प्रश्न क्लिअर करू. चौथा प्रश्न पण खूप सोपा आहे बघा. चौथ्यातला पहिला, write any three rational number between the two number given below. हे जे काही नंबर दिलेत यांच्यामधल्या दोन नंबरमध्ये कुठले तीन रॅशनल नंबर आपल्याला काढायचे. आता बघा इथं झिरो पॉईंट थ्री आहे आणि and negative zero point five. आता आकडे किंवा प्रश्न जो आहे तो मी नीट एकदा बघतो कधी. हा बघा झिरो पॉईंट थ्री आणि निगेटिव्ह झिरो पॉईंट फाईव्ह. आता इथं काय करायचं माहिती आहे का बघा, यांच्या दोघांमधला तीन नंबर शोधायचे. बघा आता इथं झिरो पॉईंट थ्री पकडलं, झिरो पॉईंट थ्रीच्या नंतर कोण येणार, झिरो पॉईंट टू येणार, त्याच्या अगोदर झिरो पॉईंट वन येणार, मग झिरो येणार, मग निगेटिव्ह झिरो पॉईंट वन, मग निगेटिव्ह झिरो पॉईंट टू, नंतर मग निगेटिव्ह झिरो पॉईंट थ्री, मग निगेटिव्ह झिरो पॉईंट फोर आणि मग येणार निगेटिव्ह झिरो पॉईंट फाईव्ह. अशा प्रकारे हे नंबर येतात. आता आपल्याला निगेटिव्ह झिरो पॉईंट फाईव्ह आणि झिरो पॉईंट थ्री यांच्यामधले कुठलेही तीन नंबर शोधायचे. तर तुमचा आन्सर काय येणार, यातले कुठलेही तीन नंबर तुम्ही काढा, लिहा. झिरो पॉईंट टू लिहिलं तरी चालेल, झिरो पॉईंट वन लिहा, निगेटिव्ह झिरो पॉईंट वन लिहा, कुठलेही तीन लिहा, किंवा तुम्हाला हे पुढचे तीन लिहायचे वाटले ते लिहा. कुठलेही तीन आपल्याला फक्त लिहायचे आहेत, एवढाच विषय, बाकी काय टेन्शन नाही. त्याच्यामुळे सोपा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न negative two point three and negative two point three three. बघा आता इथं निगेटिव्ह टू पॉईंट थ्रीचा अर्थ काय, negative two point thirty and negative two point thirty three. आता थर्टी आणि थर्टी थ्री यांच्यामध्ये किती नंबर येतील, थर्टी वन आणि थर्टी टू दोनच येतात, बरं. थर्टी आणि थर्टी थ्रीच्या मध्ये थर्टी वन थर्टी टू दोनच येतात. मग आता इथं आपण जसा झिरो घेतला तसा अजून एक एक झिरो वाढू, negative two point three zero zero and पलीकडे पण तसं करू, negative two point two two point three three zero, एक एक झिरो पुढे आपण या ठिकाणी वाढवला. आता थ्री हंड्रेड आणि थ्री हंड्रेड अँड थर्टी याच्यामध्ये बऱ्याचशा नंबर येतील. कुठले कुठले नंबर येतील बाबा, निगेटिव्ह बघा या ठिकाणी तुम्ही जर उत्तर लिहायचा गेला प्रयत्न केला तर आपल्याला काय मिळेल, negative two point three zero one मिळेल, negative two point three zero two मिळेल, negative two point three zero three मिळेल, negative two point three two eight मिळेल, negative two point three two six मिळेल, negative two point three two nine वगैरे मिळेल, थ्री टू नाईन वगैरे मिळतील. तर अशा बरेचसे नंबर या ठिकाणी मिळतील. यापैकी कुठलेही तीन आपल्याला लिहिता येऊ शकतात. यानंतर पुढचा तिसरा चौथा सुद्धा सेम असाच आहे, तो आपण बघूयात. बघा तिसऱ्या चौथ्या प्रश्नामध्ये जर आपण बघितलं तिसऱ्या प्रश्नामध्ये काय बाबा, five point two and five point three. बघा आता याच्यामध्ये बघा फाईव्ह पॉईंट टू म्हणजे फाईव्ह पॉईंट ट्वेंटी घ्या अँड फाईव्ह पॉईंट थ्री म्हणजे फाईव्ह पॉईंट थर्टी घ्या. आता याच्यामध्ये काय नंबर येतील बाबा, फाईव्ह पॉईंट टू वन येईल, फाईव्ह पॉईंट टू टू येईल, फाईव्ह पॉईंट टू थ्री येईल, फाईव्ह पॉईंट टू फोर येईल, फाईव्ह पॉईंट टू फाईव्ह येईल, फाईव्ह पॉईंट टू सिक्स येईल, फाईव्ह पॉईंट ट्वेंटी सेवन येईल, फाईव्ह पॉईंट ट्वेंटी एट येतील, बरोबर ना, फाईव्ह पॉईंट ट्वेंटी एट येतील आणि फाईव्ह पॉईंट ट्वेंटी नाईन. तर इतके सारे नंबर येतील. यापैकी आपल्याला तीनच लिहायचे, त्यांनी सांगितले कुठले तीन लिहा, तर असे बरेचसे येतात, त्यापैकी तीन आपल्याला लिहिता येऊ शकतात. चौथा जो प्रश्न आहे त्याच्याकडे आता वळूयात. Negative four point five and negative four point six, बरोबर आहे. निगेटिव्ह फोर पॉईंट फाईव्ह आणि फोर पॉईंट सिक्स, मग एक एक झिरो वाढवा, negative four point fifty and negative four point sixty. आता फिफ्टी आणि सिक्स्टीमध्ये काय काय येतील, negative four point fifty one, negative four point fifty two, negative four point fifty three, negative four point fifty four, negative four point negative four point fifty five, negative four point fifty six, negative four point fifty seven, negative four point fifty eight आणि निगेटिव्ह फोर पॉईंट फिफ्टी नाईन. अशा प्रकारे बरेचसे नंबर येतात, त्यापैकी कुठलेही तीन लिहायचे आहेत आपल्याला. ठीक आहे, तर अशा प्रकारे या प्रॅक्टिस सेटमधला हा प्रश्न होऊ शकतो. आता याच्यानंतर आपण काय करू, आपला जो एक प्रश्न राहिलेला आहे जो आपल्याला डायग्राम काढायचा. आता हा बघा, हा प्रश्न कुठला, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आता आपण काय करू, व एका प्रत्यक्षात आपण एका वहीवरती बघूयात. कुठे गेला बाबा प्रश्न, ठीक आहे, एकच मिनिट, हा आला. हा जो प्रश्न आहे की repo represent the number numbers root five and root ten are number line. Root five आणि रूट टेन यांना नंबर लाईनवरती कसं आणता येईल हे आपण प्रत्यक्षात प्रॅक्टिकली आपण आपल्या वहीवरतीच बघूया. ठीक आहे, जाऊयात आपल्या वहीवर. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला रूट टू ही जी संख्या आहे किंवा रूट फाईव्ह ही जी संख्या आहे तिला जर संख्या रेषेवर दाखवायचं असेल तर सगळ्यात अगोदर आपण काय करणार, तर बघा या ठिकाणी आपण एक रेष मारून घेऊयात. मी सध्या काय करतोय, पेनाचा वापर करतोय कारण तुम्हाला दिसावं नीट म्हणून, पण शक्यतो या प्रकारचं जर एक्झाम्पल आलं तर आपल्याला काय करायचं आहे की पट्टीचा आणि पेन्सिलीचा वापर करायचा आहे. ओके, तर अशा प्रकारे आपण काय करू, इथे झिरो घ्या सुरुवातीला. इथे झिरो घेतल्यानंतर इथून एक सेंटीमीटर अंतर घ्या किंवा दोन सेंटीमीटर, पण एक ठराविक अंतर घ्या. त्या ठराविक अंतरावरती एक पॉईंट घ्या, शक्यतो दोन सेंटीमीटर अंतरावरती घ्या कारण जरा थोडंसं डायग्राम काढायला बरं पडेल. दोन सेंटीमीटर अंतरावरती समजा इथे एक आपल्याकडे आला. ओके, आता मला रूट पाच काढायचे.
तर रूट पाच काढण्यासाठी तसं बघायला गेलं तर दोन वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर मी एक सांगतो सोपी, पटकन होईल असं. तर आपण एक घेतल्यानंतर तेवढ्याच अंतरावरती आपण या संख्या रेषेवरती दुसरा एक पॉईंट घेऊ, बरोबर ना. म्हणजे दोन दोन सेंटीमीटरच्या अंतरावर आपण एक एक एकक एवढं अंतर घेणार. इथं आलं दोन, बरोबर. आता ह्या दोन नंतर काय येणार, रूट पाच. आता दोन म्हणजे काय असतं, रूट चार असतात. दोनचाच अर्थ काय होतो, रूट चार. दोनचा अर्थ रूट चार होतो. आणि रूट चार नंतर रूट पाच आपल्याला काढता येऊ शकतात. रूट चार नंतर रूट पाच म्हणजे दोन नंतर आपल्याला रूट पाच. मग ती काढण्यासाठी आपण काय करणार, इथे एक पहिली गोष्ट ना, एक नव्वद अंशाचा एक लंब काढायचा आहे या पॉईंटमधून. इथं समजा या पॉईंटला तुम्ही काही नाव द्या, पी द्या, क्यू द्या, ए द्या, काही नाव द्या. आणि इथून आपल्याला काय काढायचं आहे, एक लंब काढायचा आहे. म्हणून आपण इथं नव्वद मापाचा एक कोन घेतला आणि नव्वद वरती आपण इथं टिक केला. आणि इथं आता हा कोन जो आहे तो आपण काढून घेऊयात. ओके, इथं मस्त अशा प्रकारे झालं का झालं, हा लंब टाकला. याच्यानंतर आता आपण काय करू, इथून हे जे अंतर आहे किती सेंटीमीटरचं बाबा तेवढंच अंतर घेऊन एक कंस मारू. बघा हे जे डिस्टन्स आहे तुमचं, हे जेवढं असतं ना, हे एक एकक जे डिस्टन्स तुम्ही घेतलंय तेवढंच घेऊ. जरा थोडंसं याला पुढे घेऊ आपण व्यवस्थित. हां, हे तेवढंच डिस्टन्स घ्यायचं, हे जे आहे तेवढं, हे बाबा एवढं डिस्टन्स आहे, त्या डिस्टन्सवरती आपण एक आर्क मारून टाकू. अशा प्रकारे एक कंस मारला. कंस मारल्यानंतर इथं जो पॉईंट आहे या पॉईंटला आपण ए बी पी वगैरे काही आपण म्हणू शकतो. मा झालं. त्याच्यानंतर काय करा, हा जो एक पॉईंट आहे या ठिकाणी झिरो आणि हा पॉईंट यांना वाटलं तर जोडून काढलं तरी चालेल. ओके, आणि त्याच्यानंतर आपण काय करू, हा ओ किंवा शून्य आहे आणि हा जो पी आहे इथपर्यंतचं अंतर घ्यायचं आणि एक कंस मारून टाकायचा मस्त. हा कंस मारल्यानंतर इथं जो तुम्हाला पॉईंट मिळालेला आहे हा जो पॉईंट आहे आपला रूट पाच. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला रूट पाच जे आहे ते संख्या रेषेवरती दाखवता येऊ शकतात. ठीक आहे, तर एकदम सोपा प्रश्न आहे, तुमच्या लक्षात आला असेल नेमका काय विषय. रूट पाच आपण अशा प्रकारे दाखवू शकतो. आता याच्यानंतर रूट दहा जर दाखवायचा असेल आपल्याला तर रूट दहा दाखवताना आपण काय करू, अशाच प्रकारे इथं दोन नंतर तीन पॉईंट घेतला, कारण तीन म्हणजे रूट नऊ असतात आणि रूट नऊ नंतर रूट दहा येतील. बघा उदाहरणार्थ आपण या पानावरती इकडे आपण बघूयात, रूट दहा जर दाखवायचा असेल तर सुरुवातीला आपण काय करणार, एक अशी मस्त एक या ठिकाणी एक रेषा काढून घेऊ अशी. ओके, इथं आपण झिरो पॉईंट घ्या आणि इथे एक बाण करा. झिरो नंतर आपण काय करू, दोन दोन सेंटीमीटरचं अंतर घेऊन एक दोन तीन असे आकडे घेऊ. बघा इथं एक दोन आणि तीन. ठीक आहे, इथं आपल्याकडे आला एक, इथं आला दोन आणि इथं आला तीन. ठीक आहे, तीन म्हणजे काय असतं रूट नऊ. ओके, आणि रूट नऊ नंतर रूट दहा येईल. आता इथून एक लंब टाकू आपण असा, इथून अशा प्रकारे एक लंब टाकू असा. ठीक आहे, झाला. इथं लंब टाकू, मगाशी जसं आपण केलं तसंच आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. हा लंब मस्त टाकून घ्यायचा आहे. झाला लंब टाकून. त्याच्यानंतर हे जे अंतर आहे हे मोजा किती आहे बाबा हे अंतर, तेवढंच अंतर घेऊन इथून एक कंस मारून टाका. कंस मारल्यानंतर याला काही नाव द्या, P A B C D, काय तुम्हाला जे काय नाव द्यायचं ते तुम्ही देऊ शकता. ओके, आता झिरो आणि हा पी जो आहे यांना जोडून टाकूयात आणि झिरो आणि पी पर्यंतचं हे अंतर आहे ते आपण कंपासमध्ये घेऊ आणि एक कंस मारून टाकू इथून असा. ठीक आहे, मारला कंस. हा कंस मारल्यानंतर इथं जो बिंदू मिळाला तो तुमचा रूट दहा मिळाला. हा पॉईंट जो आहे तो तुमचा रूट दहा आहे. तर अशा प्रकारे आपण रूट दहा आणि रूट पाच कशा प्रकारे आपण वर्गमुळात पाच आणि वर्गमुळात दहा संख्या रेषेवरती म्हणजे नंबर लाईनवरती दाखवू शकतो ते आपण बघितलेलं आहे. ठीक आहे, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात, भेटूयात पुढचा जो काही प्रॅक्टिस सेट आहे, practice set number two point three सोबत. धन्यवाद, बाय सर्वांना.